महाळुंगे पडवळ येथील रयत शिक्षण संस्थेच्या हुतात्मा बाबू गेनू विद्यालयाची इमारत 60 वर्षाहून अधिक जुनी झाली असून ती धोकादायक असल्याचा स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट काही महिन्यांपूर्वी उपलब्ध झाला होता. गावातील सर्व ग्रामस्थांनी आणि माजी विद्यार्थ्यांनी नवीन इमारत बांधण्यासाठी पुढाकार घेऊन 18 खोल्यांची नवीन इमारत उभी करण्याचा निर्णय घेतला. नुकतीच नवीन इमारतीच्या पहिल्या टप्प्यातील बांधकामास रयत शिक्षण संस्था सातारा यांच्याकडून मान्यता मिळाली आहे. या बांधकामासाठी माजी विद्यार्थी आपल्या हुतात्मा बाबू गेनू विद्याविकास फाउंडेशन या मान्यताप्राप्त सामाजिक ट्रस्टच्या माध्यमातून आता निधी संकलन करत आहे. विद्यालयाच्या नवीन इमारत बांधकामासाठी देणगीदारांनी सढळ हाताने मदत करण्याचे आवाहन या ट्रस्टद्वारे करण्यात आले आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.